न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
नवी दिल्लीतील महाराष्ट्र परिचय केंद्रात अधीक्षक पदावर कार्यरत असलेल्या रघुनाथ सोनवणे यांचे सुपुत्र आणि अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथील रहिवासी असलेल्या स्टेट बँकेचे निवृत्त अधिकारी श्री बी आर सोनवणे यांचे पुतणे रुपेश रघुनाथ सोनवणे वय तेवीस वर्ष यांचा पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी गाझियाबाद येथे संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला. रुपेश यांचे जन्मगाव खरशिंदे आहे. त्यांच्या या अकस्मात निधनाने कुटुंबीय, मित्रपरिवार आणि परिचितांमध्ये तीव्र दुःख पसरले आहे. रुपेश हे एक प्रतिभावान, प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष युवक होते. मित्रांना रात्री अपरात्री मदतीला धावून जाणारा हा मनमिळाऊ आणि संवेदनशील तरुण सर्वांचा लाडका होता. त्यांच्या पश्चात वडील रघुनाथ सोनवणे, आई, मोठी बहीण आणि भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच नातेवाईक आणि मित्रपरिवाराने गहिवरून शोक व्यक्त केला. रुपेश यांच्या पार्थिवावर गाझियाबाद येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुःखद प्रसंगी अनेकांनी सोनवणे कुटुंबियांच्या दुःखात सहभाग घेत संवेदना व्यक्त केल्या. या मृत्यूमागील नेमके कारण शोधण्यासाठी चौकशी होणे आवश्यक असल्याचे काही नातेवाईकांनी मत व्यक्त केले आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.